जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा आदिवासी संघटना आहे त्यांनी आपल्या येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी, त्यांच्या रोजगारासाठी आणि आरक्षण टिकवण्यासाठी रखडलेली पदभरती आहे ती पदभरती करून घ्यावी. राज्यामध्ये जे काही अनुसूचित जमातीचे रिक्त पदं आहेत ज्याचा उल्लेख नेहमी होतो आणि ती 12,500 आहेत असा उल्लेख होतो आणि वस्तुस्थिती आज मी तुमच्यासमोर विशद करण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून येत आहे. आदिवासीच्या अनुषंगाने विषय आपण हाती घेतला आहे तो अत्यंत क्लिष्ट आहे, समजण्यासाठी कठीण असा आहे आणि तसा तो सोपाही आहे, जर समजायला घेतला तर सोपाही आहे. पण राज्यातले जे काही आदिवासी राजकारणी आहेत, आदिवासी नेते आहेत, त्यांना याच्याशी फार काही सोय सुचत नसल्यामुळे हा प्रश्न गेल्या 40 वर्षापासून पेंडिंग आहे. तर विषय असा आहे की 15 जून 95चा जो शासन निर्णय आला त्या शासन निर्णयामध्ये स्पेसिफिकली ज्या अनुसूचित जमातीच्या लोकांनी त्या अनुसूचित जमातीचं जातीचं प्रमाणपत्र सादर करून आरक्षित कोट्यातून नोकरी प्राप्त केलेली आहे आणि नंतर जात पडताळणीनंतर, कारण आपल्याकडे जात पडताळणी ही 80च्या दशकापासून आपली महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे, आपल्याला जात पडताळणी समित्यांच्या माध्यमातून जातीचं जे वैधता प्रमाणपत्र आहे ते प्राप्त होते. तर 95ला जेव्हा हा GR आला तेव्हा 15 जून 95ला त्या GR ला काळा GR असं आपण सगळ्यांनी त्याचं नाव ठेवलेलं होतं. मधुकर पिचड साहेबांपासून शिवाजीराव मोघे, वसंतराव पुरके, बाबुराव मळावी या सगळ्यांनी त्याला काळा GR काळा GR म्हणून त्याच्या तो GR रद्द व्हावा म्हणून लाखोचे मोर्चे विधानसभेवर काढले होते. हा इतिहास सगळ्यांना आता ज्ञात आहे, तो पुन्हा उघडण्याची मला गरज याच्यासाठी वाटली कारण त्याचा संबंध पुढे कुठेतरी येणार आहे म्हणून. त्या 15 जून 95च्या GR मध्ये काय तरतूद होती, तर ती 15 जून 95च्या GR मध्ये अशी तरतूद होती की एखादा कर्मचारी जर अनुसूचित जमातीच्या राखीव संवर्गातून अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र सादर करून नोकरीत लागत असेल आणि नंतर पडताळणीनंतर त्याचा जर दावा अवैध ठरत असेल तर हा जो दावा आहे अवैध ठरला तरी त्याला सेवेत संरक्षण जाईल, त्याची जी काही पदोन्नती त्या संवर्गातून मिळालेली आहे त्याला तीच पदोन्नती पण प्रोटेक्ट होईल. म्हणजे एखादा चपरासी बाबू झाला असेल, बाबूचा तहसीलदार झाला असेल रेव्हेन्यू मध्ये तर तो तहसीलदारच राहील, त्याची पदावन्नती होणार नाही, अशा प्रकारचा हा GR होता. आणि हा GR जवळपास आपण 1995 पासून 2019 पर्यंत अक्षरशः त्याचं ओझं खांद्यावर घेऊन आम्ही सगळे आदिवासी निर्लज्ज जे आदिवासी नेते आहेत, जे लाखोचे मोर्चे काढणारे, ते सरकारमध्ये असताना सुद्धा ते हे करू शकले नाही. याचा मला थोडासा शल्य आहे, मी म्हणजे जरा कठोर शब्द वापरत आहे, पण हे सत्य आहे आणि ते त्यांनी पण मान्य करायला पाहिजे. कारण हा जो निर्लज्जपणाचा कळस आहे तो त्यांनी गाठला असून फक्त दिखाव्यासाठी काहीतरी आपण करायचं, म्हणजे एखादा माणूस जर एज्युकेशन करत असेल किंवा एखादा पेसा क्षेत्रातला बेरोजगार तरुण जर उपोषणाला बसला असेल तर त्या उपोषणाची नंतर दखल घेऊन मग नंतर आम्ही सगळं करतो, आम्ही इकडे दिल्लीला जातो, आम्ही तिकडे जातो, असं करत करत सगळं आम्ही काहीतरी करतो आहे हे दाखवण्याचा एक प्रयत्न करणे आणि ते या निवडणुकींच्या तोंडावर प्रयत्न करणे हा थोडासा जो फार्स आहे तो फार्स आपण ओळखला पाहिजे. तर थोडक्यात विषय असा आहे की 15 जून 95च्या शासन निर्णयामध्ये अनेक जे जातचोर बोगस आदिवासी आहेत या जातचोर बोगस आदिवासींना सेवा संरक्षण देण्याचं काम तत्कालीन शासनाने केलं. त्याच्यानंतरचा GR 30 जून 2004ला आला. त्याच्यानंतरचा बरेच त्या त्या GR मध्ये जे म्हणजे 1995च्या अँबिटमध्ये जे लोक आलेले नव्हते, म्हणजे ज्या जाती आलेल्या नव्हत्या त्या जातींना सुद्धा संरक्षण 30 जून 2004च्या शासन निर्णयाने मिळालं आणि सगळेजण प्रोटेक्ट झाले. महाराष्ट्र राज्यामध्ये जर एखादा माणूस 100 रुपयाची अनुसूचित जमातीची कास्ट सर्टिफिकेट झाडाखाली नकली काढत असेल, एखादा कुणबी काढत असेल, एखादा ब्राह्मण काढत असेल, एखादा सोनार काढत असेल, एखादा कलार काढत असेल, अशा सगळ्या लोकांना अनुसूचित जमातीच्या संवर्गातून नोकरी प्राप्त करून ती आणि नोकरीच नव्हे तर ती पदोन्नती प्राप्त करून ती त्याला संरक्षण घेण्याचं म्हणजे अधिकृत संरक्षण देण्याचं काम महाराष्ट्र शासनाने केलं होतं. ते जरी अनधिकृत असलं आपल्या दृष्टिकोनातून तरी न्यायिक दृष्टिकोनातून ते अधिकृत होतं. कारण अनेक वेळा हे जे बोगस जातचोर आदिवासी आहेत हे सेवा संरक्षणासाठी त्यांच्यावर झालेल्या कारवाईनंतर न्यायालयात जात होते आणि तो GR दाखवून म्हणत होते की शासनाची अशी पॉलिसी आहे त्याच्यामुळे आम्हाला सेवा संरक्षण मिळालं पाहिजे. आणि न्यायालय सुद्धा म्हणत होतं की जर शासनाचंच असं धोरण आहे तर याच्यात आम्ही इंटरफिअर करू शकत नाही. अशा प्रकारची भूमिका अनेकदा उच्च न्यायालयाने घेतलेली आहे आणि अनेक लोकांना याच्यामध्ये या अशा प्रकरणांमध्ये सेवा संरक्षण मिळालं आहे. तर अशा लोकांची संख्या किती होती नेमकी? हे किती लोक होते की ज्यांनी जमातीचे दावेच सादर केले नाही किंवा ज्यांनी त्यांच्या जातीची जी प्रमाणपत्र आहे ती तपासणी समितीकडे सादर केली आणि ती तपासणीकडे सादर केलेला जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव तो 10-15 वर्षापासून पेंडिंग आहे. दुसरा प्रकार जर तुम्ही अजून हास्यास्पद लक्षात घेतला तर एखादा माणूस जर नोकरीला लागला असेल तर त्यांनी प्रस्ताव पाठवल्यानंतर रिटायर्ड होतपर्यंत त्याचा प्रस्ताव अनुसूचित जमातीचे जे प्रमाणपत्र समितीचे अधिकारी आहेत ते तपासून तपासून त्याला वैध किंवा अवैध घोषित ठरवत नाही. असे पण अनेक प्रकार आमच्या प्रत्यक्ष नजरेसमोर घडलेले आहेत. ही अत्यंत विदारक बाब आहे आणि या गोष्टीकडे राजकीय जे नेतृत्व करणारे लोक आहेत आदिवासी समाजाचं, विधानसभेतले आमदार आहेत, आदिवासी समाजातल्या आदिवासी अनुसूचित जमातीच्या राखीव संवर्गात निवडून येणारे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी पण हा जो प्रकार आहे या प्रकाराकडे अत्यंत दुर्लक्ष केलं. आज जात पडताळणी समितीकडे किती प्रकरणं कोणत्याही निर्णयाशिवाय किती वर्षापासून प्रलंबित आहेत असं एखाद्या लोकप्रतिनिधीला जर तुम्ही प्रश्न केला तर त्या प्रश्नाचं उत्तर तो देऊ शकत नाही, अशी स्थिती आहे. कारण त्याला त्या प्रश्नाशी लेणं देणंच नाही. आता आपण या पार्श्वभूमीवर पाहिलं तर जवळपास आजच्या तारखेमध्ये किती प्रकरणं जात पडताळणी समितीकडे पेंडिंग आहेत, नोकरी विषय किंवा शैक्षणिक किंवा निवडणुकीच्या संदर्भात हे जे प्रकरण आहे ते प्रकरण, या प्रकरणांची पेंडन्सी किती आहे, कोणत्या जमातीची पेंडन्सी आहे आणि किती वर्षापासून आहे याचा खरं तर आपण आढावा घेतला पाहिजे. प्रकरण आहेत याचा थेट संबंध आपल्या भरतीशी आहे, ही जी होणारी भरती आहे. आता आपण मुख्य विषयाकडे थोडं वळण्याचा प्रयत्न करूया की जेव्हा हे जे निर्मळ आहे यांनी मला विनंती केली की 12,500 जी पदं आहेत ती भरण्याबाबत सगळे जे ऍक्टिव्हिस्ट आहेत त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि तुम्ही त्याच्यावर स्पष्टीकरण केलं पाहिजे की 12,500 कशी पदं आहेत. तर मित्रांनो, हा जो 15 जून 95चा GR ज्याचा उल्लेख मी केला, तो 15 जून 95चा GR सेवा संरक्षण देणारा होता, पदोन्नतीला सेवेत संरक्षण देणारा होता. त्याच्यानंतर मग 2017ला एक जगदीश बेहराचा निर्णय आला, FCI versus Jagdish Behera, 6 जुलै 2017ला तो निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. सध्याचे जे चीफ जस्टिस आहेत माननीय न्यायाधीश चंद्रचूड साहेब, त्यांनी हा निर्णय दिला आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की अशा प्रकारे जर एखादा कर्मचारी अनुसूचित जमातीच्या संवर्गातून, राखीव संवर्गातून नियुक्ती प्राप्त करत असेल आणि त्याचा जर दावा अवैध ठरला असेल जात पडताळणी समितीच्या माध्यमातून, तर त्याला या कोणत्याही सेवेमध्ये किंवा एज्युकेशनमध्ये सेवा संरक्षण किंवा त्याला जे काही लाभ मिळालेले आहेत ते लाभ देता येत नाही. सेवेच्या बाबतीत त्यांनी स्पेसिफिकली म्हटलं की असं जर प्रकरण असलं सर्व्हिसमध्ये तर त्याची जी प्रथम नियुक्ती आहे, म्हणजे जी पहिली नियुक्ती आहे ज्या संवर्गातून तो झाला, तो संवर्ग पण बदलवता येणार नाही. जे 15 जून 95 मध्ये झाला होता, 15 जून 95 मध्ये अशा लोकांना 2% विशेष मागास संवर्गाचं आरक्षण देण्यात आलं आणि त्यांच्या ज्या ओरिजिनल ज्या जमात जाती आहेत त्या जातीचं प्रमाणपत्र त्यांना घेण्याची मुभा देण्यात आली होती. जर तुम्ही एखादे ब्राह्मण आहे आणि अनुसूचित जमातीचं सर्टिफिकेट काढलं तर तुम्हाला सेवेत संरक्षण मिळेल, पदोन्नतीला संरक्षण मिळेल आणि तुम्हाला तुम्ही ब्राह्मण असल्यामुळे तुम्ही ओपन म्हणून ट्रीट व्हाल, अशा प्रकारची व्यवस्था त्या GR मध्ये होती. तर इथे या 15 जून 95च्या GR नुसार ते जे सेवेत संरक्षण दिलं होतं ते सेवेत संरक्षण देता येणार नाही अशा प्रकारची भूमिका सर्वोच्च न्यायालयाने घेतली. याच सर्वोच्च न्यायालयाने मिलिंद कटवारेच्या प्रकरणात versus state of Maharashtra supreme कोर्टाच्या कॉन्स्टिट्युशनल बेंचने, 5 जजेस बेंचने हा निर्णय घेतला होता की जे दिलेलं संरक्षण आहे ते 28/11/2000 पर्यंत कायम असेल, त्याच्यानंतर मात्र संरक्षण घेता येणार नाही. पण 28/11/2000 पर्यंत ज्या लोकांनी संवर्गातून नियुक्ती प्राप्त केली आहे किंवा शैक्षणिक प्रवेश मिळवलेले आहेत, MBBS ला असो किंवा मेडिकलला असो, हे जे प्रवेश आहेत हे कायम राहतील. याच्यानंतर मात्र त्यांना अनुसूचित जमातीचे लाभ मिळणार नाही. आणि स्पेसिफिकली कोष्टी आणि हलबा कोष्टी हा महाराष्ट्रातला जो अत्यंत महत्वाचा विषय आरक्षणाच्या अनुषंगाने होता विदर्भातला, तो विदर्भातला विषय त्यांनी हाताळला होता. आणि त्याच्यात कॅटेगरीकली त्यांनी म्हटलं होतं की कोष्टी जे हलबा जमातीचे फायदे घेत आहेत किंवा हलबा हलबीचे प्रमाणपत्र मिळवून अनुसूचित जमातीचे लाभ घेत आहेत ते त्यांना ते घेता येणार नाही, कारण मिलिंद कटवारे हा कोष्टी होता आणि त्यांना हलबा हलबीचं सर्टिफिकेट काढलं होतं की कोष्टी वेगळी आहे आणि हलबा जात वेगळी आहे, हलबा ही अनुसूचित जमातीमध्ये येते आणि कोष्टी ही नॉन शेड्यूल ट्राईब आहे. अशा प्रकारचा कॅटेगरी प्रकारचा जो निर्णय आहे ते सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे मिलिंद कटवारेच्या प्रकरणात. तर त्या मिलिंद कटवारेमध्ये जे सेवा संरक्षण दिलं होतं त्याच्या आधारे त्याच्यानंतर हजारो प्रकरणं उच्च न्यायालयात दाखल झाली, सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली. आणि त्याच्यापैकी एक निर्णय होता Kavita Solanke versus state of Maharashtra, तो पण मिलिंद कटवारे नंतर डिसाईड झाला आणि त्याच्यामध्ये एक प्रेसिडेन्स क्रिएट झाला की जर ऑक्टोबर 2000 च्या आधी नियुक्ती झाली असेल अनुसूचित जमातीच्या संवर्गातून आणि जातीचा दावा अवैध ठरला असेल तर अशा लोकांना 28/11 पर्यंत ज्यांच्या नियुक्ती आहेत त्यांना सेवेत संरक्षण असेल. तर हा जो प्रेसिडेन्स क्रिएट झाला सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून, त्याच्या अनुषंगाने उच्च न्यायालय अनेक प्रकरणामध्ये सेवा संरक्षण दिलेलं आहे. हा इतिहास आहे. पण बहिराच्या निर्णयामध्ये कॅटेगरिकली हा जो निर्णय आहे हा फिरवण्यात आला आणि जरी हा 3 जजेसचा निकाल असला तरी त्याच्यामध्ये त्यांनी भाष्य केलेलं आहे की मिलिंद कटवारचं जे जजमेंट आहे ते कशा पद्धतीनं गैरलागू आहे कायद्याच्या दृष्टीने आणि असं संरक्षण देता येत नाही. जगदीश बहिराचा निकाल काही पहिला निकाल नव्हता, याच्यापूर्वी पण खवासचा निर्णय आलेला आहे सुप्रीम कोर्टाचा, त्याच्यात सुद्धा लॉ सेटल केला होता की अशा प्रकारे सेवा संरक्षण देता येणार नाही. ते पण कोष्टी हलवा कोष्टीवालाच प्रकरण होतं. अशी अनेक प्रकार, Vishwanath Pillai versus state of Kerala supreme कोर्टाचा निर्णय आहे, पण त्याचा उपयोग आपल्या आदिवासी समाजाला करता आला नाही. खवासचा निर्णय करता आला नाही, विश्वनाथ पिलाईचा करता आला नाही. बहिराचा जेव्हा जजमेंट आला तेव्हा organisation for rights of tribal या संघटनेने पहिल्यांदा उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली आणि अशा प्रकारचं जे सेवा संरक्षण आहे जे 15 जून 95 30 जून 2004च्या माध्यमातून दिलं गेलं होतं हे अवैध आहे, हा निर्णय रद्द करायला पाहिजे अशा प्रकारची मागणी केली. आणि कॅटेगरिकली सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर जो 5 जून 2018चा शासन निर्णय government ऑफ महाराष्ट्राने काढला तो कायद्याच्या दृष्टिकोनातून योग्य नव्हता. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला कशा प्रकारची कलाटणी देऊन या लोकांना जातचोर बोगस आदिवासींना सेवा संरक्षण द्यायचं आणि त्याला त्या विषयाला कलाटणी द्यायची, हा जो एक प्रकार होता organisation for rights of tribal या संघटनेच्या माध्यमातून आम्ही हाणून पाडला.
याच्यामध्ये स्पेसिफिकली 28 सप्टेंबर 2018ला कोर्टाने आदेश केले. चीफ सेक्रेटरीने त्यांनी सांगितलं की अशा अशा प्रकारची ही जी अनुसूचित जमातीच्या संवर्गातून बळकावलेली पदं आहेत गैर आदिवासींनी, ती तुम्ही 31 डिसेंबर 2019 पर्यंत रिक्त करून भरली पाहिजे, अन्यथा तुमच्या विरोधात आम्ही contempt of court suo motu दाखल करू. आणि 28 सप्टेंबरलाच त्यांनी सकाळची हिअरिंग झाल्यानंतर दुपारी त्यांनी चीफ सेक्रेटरीकडनं अशा प्रकारची किती पदं आहेत ती पदं, त्या पदाचा आकडा कोर्टापुढे ठेवा किंवा सांगा, अशा प्रकारची सूचना government प्लीडरच्या माध्यमातून केली. आणि ती जी लेखी माहिती आहे ती लेखी माहिती कोर्टामध्ये सादर करून चीफ सेक्रेटरींनी सांगितलं की आजच्या तारखेमध्ये म्हणजे 28 सप्टेंबर 2018 रोजी 12,500, किमान 12,500 पदं अशी आहेत की जी पदं अनुसूचित जमातीच्या राखीव संवर्गातून नियुक्त केलेली आहेत आणि ती अवैध ठरलेली आहे. आणि म्हणून मग त्याच्यात त्या निर्णयामध्ये स्पेसिफिकली हा आकडा आला आणि तोच आकडा नंतर मग सगळेजण, तेव्हा मी म्हणत होतो सगळ्यांना की तुम्ही तयार राहा, पदभरती होणार आहे, GR येण्याची शक्यता आहे, पण तेव्हा कोणाला विश्वास वाटला नाही. आणि जेव्हा 21 डिसेंबर 2019ला government ऑफ महाराष्ट्राने हा GR काढला आणि त्या GR मध्ये सगळे GR म्हणजे याच्यापूर्वी आपण 21 ऑक्टोबर 2015चा पण अशा प्रकारचा जो GR आहे तो सेट असाइड केला होता, क्वॅश केला होता कोर्टात जाऊन, जो या बोगस जातचोर आदिवासींना सेवा संरक्षण देणार होता. तो कोणता होता? तर 2000च्या नंतर जे अनुसूचित जमातीच्या संवर्गातून लागले, कारण 2000 पर्यंत प्रोटेक्शनच होतं, 15 जून 95 पर्यंत प्रोटेक्शन होतं, 15 जून 95 नंतर 2000 पर्यंत जे लोक होते त्यांना सेवा संरक्षण नव्हतं. कोर्टात जे गेले होते त्यांना मात्र 28 ऑक्टोबर 2000 पर्यंत जे काही नियुक्त्या झाल्या आहेत, ते कविता सोळंकेची केस तीच होती, त्यांना सेवा संरक्षण मिळालं होतं. तर त्याच्या आधारे शासनाने GR काढावा अशा प्रकारची हे जे बोगस जातचोरांची मागणी होती ती 21 ऑक्टोबर 2015च्या GR ने पूर्ण केली शासनाने. म्हणजे एखाद्या जातचोरांच्या फेवरनी जर निर्णय आला तर कशा प्रकारे ऍक्टिव्ह होऊन काम करतं सरकार. आणि एवढा मोठा बहिराचा जो निर्णय आला त्या बहिराच्या निर्णयाच्या अनुषंगाने आमच्यासारख्या छोट्या संघटनेला कोर्टात जावं लागलं आणि तो शासनाची जी काही आर्बिट्ररी ऍक्शन आहे ती चॅलेंज करावी लागली. तर असो, हा 12,500चा जो आकडा आहे तो या अनुषंगाने आला. त्याच्यानंतर आम्ही 8 ऑगस्ट 2022ला मी जेव्हा नॅशनल कमिशन फॉर शेड्यूल ट्राईबला, राष्ट्रीय जनजाती आयोगामध्ये वर्किंग ग्रुप मेंबर म्हणून काम करत होतो, त्यावेळी आम्ही एक डॉक्टर अशोक उईके आहेत राळेगावचे आमदार, त्यांच्या माध्यमातून NCST कडे एक तक्रार मूव्ह केली. बहिराच्या नंतरची जी काही पदभरती रखडलेली आहे त्याच्या संदर्भात त्यांना समन केलं होतं आणि ते 8 ऑगस्ट 2022ला कमिशनच्या पुढे हजर झाले. त्यांच्याबरोबर GADचे जे सेक्रेटरी आहेत सुमंत भांगे ते सुद्धा होते. आणि या सुनावणीमध्ये आम्ही त्यांच्याकडनं जे लेखी ॲफिडेव्हिट घेतलं त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांच्याकडनं पूर्ण म्हणजे रिक्त पदं किती आहेत, भरलेली पदं किती आहेत आणि आजच्या तारखेमध्ये कार्यरत किती आहेत, अशा प्रकारची जी काही सविस्तर आकडेवारी आहे अनुसूचित जमातीच्या संवर्गातल्या स्पेसिफिक कॅटेगरीची ती आहे. तर 1,55,696 पदं ही एकूण government ऑफ महाराष्ट्राच्या याच्यात आहेत अनुसूचित जमातीच्या संवर्गातून भरलेली. त्याच्यापैकी 1,00,009 पदं भरलेली आहेत आणि 55,687 पदं रिक्त आहेत. आता 12,500 मधली जी उरलेली पदभरती आहे ती अद्याप शासनाने पूर्ण केलेली नाही. आणि त्याच्यामध्ये हे जे 55,687 पदं आहेत, या 55,687 पदामध्ये 550 जी पदं आहेत ती केवळ गट अ आणि गट ब ची आहे. म्हणजे क्लास 1 आणि क्लास 2 ची जी पदं आहेत ती 550 आहेत. त्यातल्या त्यात दुसरा जो आकडा आहे जो महत्वाचा आहे तो म्हणजे जात पडताळणी समितीकडे अनुसूचित जमातीच्या संवर्गातून जे नियुक्त झालेले बोगस जातचोर आदिवासी आहेत त्यांची प्रकरणं अनेक वर्षापासून पेंडिंग आहेत. 5-5, 10-10, 15-15 वर्षापासून पेंडिंग असलेली जी प्रकरणं आहेत ती अजून निकाली काढली गेली नाही आहेत. बऱ्याचशा प्रकरणाची नोंदच अनुसूचित जमाती प्रमाणपत्र समितीकडे भेटत नाही, त्यांनी तो रेकॉर्ड पण मेंटेन केलेला नाही. अत्यंत गंभीर बाब आहे. आज जवळपास 15 ते 20 हजार प्रकरणं जात पडताळणी समितीकडे कोणत्याही निर्णयाविना पेंडिंग आहे. त्यातल्या त्यात आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची आम्ही प्रकरणं केली, त्यावेळी कमिटीने ज्या पद्धतीने फ्रॉड केलेला आहे, बदमाशी केलेली आहे, मॅनिप्युलेशन केलं आहे जातचोर बोगस आदिवासींना प्रोटेक्ट करण्याचं किंवा त्यांना मदत पोहोचवण्याचं, अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. जात पडताळणी समित्या या अशा पद्धतीने जर काम करत असतील तर आदिवासींच्या अधिकाराचं अजिबात रक्षण होणार नाही. उलट जात पडताळणी समित्यांच्या माध्यमातून केलेलं काम हे अनुसूचित जमातीच्या आरक्षणासाठी अत्यंत घातक ठरलेलं आहे. जवळपास 7 ते 8 हजार बोगस जातचोर लोकांना या समितीच्या लोकांनी मॅनिप्युलेशनच्या माध्यमातून, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जातीचे वैधता प्रमाणपत्र चुकीच्या मार्गाने दिलेले आहे. आणि त्या व्हॅलिडिटी सर्टिफिकेटच्या आधारे आता त्यांचे जे काही नातेवाईक आहेत किंवा त्यांची जी काही दुसरी पिढी आहे ती सुद्धा जातीचं वैधता प्रमाणपत्र मिळावं म्हणून प्रयत्न करतायत. ते उच्च न्यायालयात जात आहेत, तिथून उच्च न्यायालयातून एका दिवसात आदेश करून आणतायत आणि त्यांना कंडिशनल व्हॅलिडिटी ही दिल्या जात आहे. त्याच्यामध्ये वैद्यकीय प्रवेशाचे जे प्रकरण आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत आणि इंजिनिअरिंग जे आहेत किंवा त्याच्यानंतर नोकरीविषयक जे प्रकरण आहेत MPSCचे, आता शिवानी कदलेचं जे प्रकरण आहे ते नोकरीविषयक आहे. त्याच्यानंतर ऋषिकेश बोधवळचं जे प्रकरण आहे ते महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून यांच्या ज्या काही नियुक्त्या आहेत त्या झालेल्या आहेत. तर त्यांच्या वाडवडिलांना ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने जातीचं वैधता प्रमाणपत्र दिलेलं आहे जात पडताळणी समितीने, त्याची पडताळणी पुनर्पडताळणी झाली पाहिजे आणि त्या पुनर्पडताळणीचे अधिकार जर जात पडताळणी समितीला नसतील तर अशा प्रकारची अमेंडमेंट government ऑफ महाराष्ट्राने त्यांच्या ऍक्टमध्ये आणि रूलमध्ये करून घेतली पाहिजे. आणि तशा प्रकारचा निर्णय आता जर घेण्यात आलेला आहे तर त्याची अंमलबजावणी तातडीने करणं गरजेचं आहे. हे कोण करणार आहे? एकतरी आमदार त्याच्या संदर्भात आवाज उठवतो का? आदिवासी तिकडे इकडे मिशीला ताव मारणारे जे काही आमदार आहेत ते तिकडे सह्याद्रीमध्ये जेव्हा आपले कोळी बांधव त्यांच्या मागणीसाठी येतात की त्यांना अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळावं, तर तिथे एकही आमदार काही मोजके अपवाद सोडले तर उपस्थित राहत नाही. कुठे जाते त्यांची मेजॉरिटी तेव्हा? अशा काय मतदारसंघात हे बिझी असतात आणि अशा पद्धतीनं काही आदिवासींच्या आरक्षणाचा हक्काचं संरक्षण होणार नाही. तर आजच्या तारखेमध्ये जवळपास 55,550, 687 प्लस 12,500 म्हणजे त्याच्यातली काही भरती झालेली आहे. तेवढा जर आपण हे केला आणि जवळपास 15,000 ते 20,000 प्रकरणं आजच्या डेटमध्ये म्हणजे प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्स म्हणजे प्रायव्हेट एडेड ऑर्गनायझेशन्स आणि government सेमी government ऑर्गनायझेशन्स पकडले तर त्याच्यातला बराचसा आकडा ह्या जातचोर लोकांनी आपले संवर्गच बदललेले आहेत आणि हे जे आकडे आहेत हे आकडे सुद्धा फसवे आहेत. म्हणजे जे जीएडी अनुसूचित जनजाती आयोगापुढे सादर केलेले आकडे आहेत त्या आकड्यांवर माझा पण विश्वास नाही. म्हणजे जर 1,09,000 पदं कार्यरत असतील तर त्या 1,09,000 पदामध्ये 1,09,000 कर्मचाऱ्यांकडे जातीचं वैधता प्रमाणपत्र आहे का, अशा प्रकारचा जर कोणी प्रश्न विचारला तर तो त्या प्रश्नाचं उत्तर शासन देऊ शकत नाही. हे मी आज तुम्हाला 1000 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो. कारण 1009 मधलेच हे जे लोक आहेत ज्यांची प्रकरणं प्रलंबित आहेत, मग अशा लोकांना खाली केल्याशिवाय ही पदं भरता येणार नाही. कायदेशीर अडचण ती आहे की जोपर्यंत एखाद्याचा दावा डिसाईड होत नाही, तो अवैध ठरत नाही, तोपर्यंत त्याला अधिसंख्य पदावर वर्ग करता येत नाही 21 डिसेंबर 2019च्या शासन निर्णयानुसार. आणि जर वर्ग करता येत नाही त्याला अधिसंख्य पदावर तर ते पद भरता येत नाही. अशी अनेक प्रकरणे आहेत आणि म्हणून या संदर्भात आपण थोडं जागरूकतेने आपण पाहिलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे आणि जवळपास 70,000 ते 80,000 पदांची भरती आपण करून घेण्यासाठी आदिवासी नेतृत्वाच्या मागे लागणं गरजेचं आहे. आता आम्ही काही नेते नाही आहे, आम्ही तुमच्यासारखे साधारण कार्यकर्ते आहोत आणि आमच्या फार मर्यादा पडतात, आमचं कोणी ऐकत नाही. जे कोणी लोकप्रतिनिधींच्या संपर्कात आहेत त्यांनी ही जी मागणी आहे पदभरतीची ही जोरकसपणे पुढे मांडावी. सीएम बरोबर म्हणजे मुख्यमंत्र्यांबरोबर, उपमुख्यमंत्र्यांबरोबर त्याच्या संदर्भात बैठक लावून तिथे चीफ सेक्रेटरींना बोलवून त्यांच्याकडनं हे वदवून घेतलं पाहिजे किंवा अशा प्रकारचा GR तातडीने काढण्याचा किंवा GR जर काढला असेल तर त्या GRचा पाठपुरावा करण्याचं काम या लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे. चीफ सेक्रेटरींना बोलवलं पाहिजे, सेक्रेटरींना विविध विभागाच्या सेक्रेटरीकडून नव्याने आढावा घेतला पाहिजे, किती प्रकरणामध्ये जातीची प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र सादर झालेली आहेत आणि किती अवैध ठरलेली आहेत याचा नव्याने आढावा घेण्याची गरज आहे. आणि अशा प्रकारे हा जो विषय आहे हा विषय जरी कठीण असला तरी तेवढा कठीण नाही आहे. बाकी जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा आदिवासी संघटना आहेत, विविध आदिवासी संघटना आहेत, त्यांनी आपल्या येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी, त्यांच्या रोजगारासाठी आणि आरक्षण टिकवण्यासाठी या प्रश्नावर जातीने लक्ष घालावं आणि ही जी पदभरती आहे, रखडलेली पदभरती आहे, ही पदभरती करून घ्यावी. आम्ही 28 ऑगस्ट 2022ला पण देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांना त्याच्या संदर्भात निवेदन दिलं होतं. त्यांनी चीफ सेक्रेटरींना तात्काळ कारवाई करावी म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पत्र दिलेलं आहे, म्हणजे मार्किंग केलेलं आहे. पण अजूनपर्यंत देवेंद्र फडणवीसांचं चीफ सेक्रेटरी ऐकतात असं मला वाटत नाही, कारण 22चं पत्र आहे, आता 24चे इलेक्शन्स येत आहेत, अजूनपर्यंत याच्यात काही हालचाल झालेली दिसत नाही. आणि म्हणून हा जो सगळा पत्राचार आहे तो पत्राचार कधी रस्त्यावर येऊन, कधी निदर्शनं करून, कधी न्यायिक मार्गाने तर कधी आंदोलनाच्या मार्गाने पुढे नेण्याची गरज आहे. आणि आम्ही आशावादी आहोत की तुमच्या सगळ्यांच्या सोबतीने ही जी मागणी आहे ही मागणी एक दिवस आम्ही पूर्ण करू. दुसरी याच्यातली महत्वाची बाब म्हणजे ही जी पदभरती आहे ती पदभरती व्हावी म्हणून आम्ही पुन्हा उच्च न्यायालयात गेलो आणि उच्च न्यायालयामध्ये त्याच्यावर 10 सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. तर याच्या पुढे we are very hopeful की याच्यात काहीतरी पॉझिटिव्ह होईल. काय डायरेक्शन्स उच्च न्यायालयाच्या माध्यमातून government ऑफ महाराष्ट्राला देतात ते आता त्याच्याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करतोय. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.